नमस्कार प्रेक्षकांनो, तर मालिकेचा एक फेब्रुवारीचा प्रोमो रिलीज झालेला आहे. ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, अनुष्का आदित्यचा साखरपुडा होणार असतो आणि मारुतीने पारूकडून वचन घेतल्यामुळे पारूने ठरवलेलं असतं की आपण काही करून त्या साखरपुड्यामध्ये हजर राहायचं नाही. जेव्हा तो साखरपुडा सुरू असेल तेव्हा आपण कुठेतरी दुसरीकडे जाऊन बसायचं, मंदिरात वगैरे जाऊन बसायचं, असा तिने निर्धार केलेला असतो. पण अनुष्का मात्र तिचा हा निर्धार हाणून पाडते. पारू गायब होण्याच्या आधीच, साखरपुडा सुरू होण्याच्या आधीच ही अनुष्का पारूच्या खोलीत जाते आणि बोलते, पारू आता एक अर्ध्या तासाने आमचा साखरपुडा आहे आणि माझी इच्छा आहे स्टेजपर्यंत तू मला घेऊन जावंस, कारण कसं आहे ना, मला बहीण नाहीये, त्यामुळे मला असं वाटतं तू माझी बहीण व्हावंस आणि मला स्टेजपर्यंत घेऊन जावंस. येशील ना माझ्याबरोबर पारू, माझी करवली बनून? आणि आता मात्र पारूला काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. ती चांगलीच निशब्द झालेली असते. अनुष्का बोलते, पारू अगं मी तुला काहीतरी विचारतेय, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तुला माझी शपथ आहे बघ पारू, मी तुझा काहीच एक्सक्यूज ऐकणार नाहीये, तुला यावंच लागेल. पारू ठीक आहे बोलते. तेव्हा अनुष्का मनातल्या मनात बोलते, हेच हेच तर मला हवं होतं. जेव्हा माझं आणि आदित्यचं लग्न होईल तेव्हा तुझ्या डोळ्यातलं मला दुःख बघायचं होतं. आणि अशा पद्धतीने पारू आता तयार होते. ती मारुतीकडे जाते आणि बोलते, बा अनुष्का मॅडमनी मला त्यांची करवली बनवून यायला सांगितलंय, त्यामुळे माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये, मला त्या दोघांचा साखरपुडा अटेंड करावाच लागेल. तेव्हा मारुती बोलतो, बरं ठीक आहे ये मग. आणि अशा पद्धतीने ही पारू अनुष्काची करवली बनवून तिला स्टेजपर्यंत घेऊन येते. साखरपुड्यासाठी सगळी मंडळी जमलेली असते. आदित्य ऑलरेडी स्टेजवरती जाऊन उभा असतो आणि अनुष्काच्या येण्याची वाट बघत असतो. पण जेव्हा पारू अनुष्काला घेऊन येते तेव्हा आदित्य अनुष्काला नाही तर पारूकडेच बघत राहतो. आणि अशा पद्धतीने अनुष्का स्टेजवरती येते. तेव्हा गुरुजी बोलतात, चला आदित्यराव नवरीच्या बोटामध्ये अंगठी घाला. पण आदित्यची काही हिंमत होत नसते. तेव्हा अहिल्या बोलते, आदित्य अरे बघतोयस काय, मला मान्य आहे, मला मान्य आहे आपली अनुष्का खूप सुंदर दिसतीये, पण अंगठी घाल. त्यामुळे अहिल्यामुळे आदित्यला तिला अंगठी घालावी लागते. आदित्यची अंगठी घालून झाल्यानंतर अनुष्का सुद्धा त्याच्या बोटामध्ये अंगठी घालते आणि अशा प्रकारे त्यांचा हा साखरपुडा पार पडतो. हो प्रेक्षकांनो, त्यांचा साखरपुडा पार पडतो. दोघेही त्यांच्या अंगठ्या सगळ्यांना दाखवू लागतात, एकमेकांना मिठी मारतात आणि अशा प्रकारे हा साखरपुडा संपन्न झालेला असतो. पण पारूला हे सगळं बघून फार वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येत असतात. ती मनातल्या मनात विचार करत असते, आता या मंगळसूत्राची हकदार दुसरीच कोणीतरी असणार आहे. असं बोलून ही पारू तिच्या रूममध्ये निघून येते. पण तेवढ्यातच तिच्या पाठोपाठ ही अनुष्का येते. ती लगेच पारूच्या जवळ जाते आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र बाहेर काढते. एकंदरीतच काय, तिला पारूच्या मंगळसूत्राचं सत्य समजलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, या दिशा आणि रवीने मोठा प्लॅन बनवलेला असतो साखरपुडा मोडण्याचा. त्या प्लॅनचं काय झालं हे तर आपल्याला प्रोमोमध्ये नाही दाखवलेलं, ते आपल्याला एपिसोडमध्येच बघायला मिळेल. तेव्हा आता या अनुष्काला पारूच्या मंगळसूत्राचं सत्य कळाल्यावर ती काय करेल? ती पारूला अहिल्यासमोर हजर करेल का, का तिला ब्लॅकमेल करेल? नक्की काय करेल हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच बघायला मिळणार आहे.